करण्यात येत यानंतर काका खेंदार यांनी चोपड साहेबांना निवडणूक निधी म्हणून पाच हजार रुपये दिलेले आहेत त्यानिमित्त सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना ज्यांच्या भाषणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहेत फक्त भाषणाला यायचं म्हणलं तरी फटते साहेब काल गर्दी झाले होते काल सभा होते आपले त्या गर्दे तिथं गर्दे होते गर इथं गर गावातले फक्त दहावीस माणसं असतील सगळे बारशेवरून मागवलेल्या गाड्या होत्या हिथं गर्दे हे ओरिजिनल गर्दी पहिले गर्दे बघितले त्यांनी बारशेचे आणि हे दुसरे गर्दी आहे ते वैरागचे वैराग भागाचा मन भरून जावं असं प्रेम तुम्ही या सभेला येऊन केलेलं आहे मी खरोखरीच तुमची कृतज्ञता व्यक्त करतो आभार व्यक्त करतो ओम दादा तुम्ही खरोखरीच या तालुक्याचं प्रेम मिळवलं तर आहेच पण तुम्ही आता आमच्या मनामनावर राज्य करताय आणि तुम्ही टाकलेला शब्द बार्शी तालुक्याची जनता खाली पडू देणार नाही असा विश्वास मी इथे काल विरोधकाची सभा झाली नेहमीप्रमाणे आश्वासनाची खैरात केली पाच वर्षात काय केलं याचा आढावा द्यायचं सोडून पुढच्या पंचवीस वर्षात काय केलं हे सांगितलं गेलं माणसाचं आयुष्य किती असत अडीच वर्षात काय केलं राहू द्या पाच वर्षात अडीच वर्षात काय केलं काहीही केलेलं नाही इथं काल माझ्यावर आरोप केले की मी कारखाना बंद पाडला वैरागच्या सगळ्यात सगळ्यात सगळ्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे आणि मी आई जगदंबेची शपथ खाऊन सांगतो की मी तालुका बं, बंद कारखाना बंद पाड़लेला मी नाही राजा रावताना बंद पाडला चंद्रकांना होते त्यांनी सांगितलं ते हे पाप तुम्ही करू नका त्याचे साक्षीदार रावसाहेब काका त्याने ऐकलं नाही वर्षभर जर ती व्यवस्थित चालला असता तर दुसऱ्याच वर्षी त्याची परिस्थिती पूर्णपणे रोडावर येत होती विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना नव्या पिढीला माहीत नाही म्हणून सांगायची वेळ आली या कारखान्याचं जेवढं कर्ज उरलेलं होतं तेवढंच व्याज घ्यायचं आणि सगळी मिळून रक्कम दरवर्षी फक्त पन्नास लाखाप्रमाणे फेडायची असा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे व्यवस्थित चालू होत पण हे सगळं चांगलं चालू झालं तर ह्याचं क्रेडिट सोपल जाईल म्हणून कटकारस्थान करून चालू कारखाना बंद पडला पण आणि आता सांगायला लागले की मी तो चालू करणार पाच वर्ष काय दाडा कटिंग करत होता का नाही आश्वासन मी दिली सिना बोगावती कालवा करणार आपल्या आराखाड्यातल्या नकाशातला शब्द तरी तुम्हाला काही माहिती आहे का ते आपले वाळूचे कादेदाजींचे चिरंजीव त्यांनी खरा ह्याच्यात पुढाकार घेतलेला यांचा त्याच्याशी काही संबंध नाही त्याच्यातलं ओ कि ठो यांना माहिती नाही पण कोणीतरी लिहून द्यायचं एवढं म्हणा हाना ढाका हाना मला तर असं वाटायला लागलंय कि मोदीजी जर हि सग ऐल तो सुधा चौकशी करतील कि ये कौन है जो मेरे आगे निकल रहा है अरे इसकी तो दिल्ली में जरूरत है यहां क्यों पड़ा किती बर मला हे नवीन नाही आहे हो दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये यांनी बार्शीत बोर्ड लावला होता मेडिकल कॉलेज काढणार इंजिनिअरिंग कॉलेज काढणार चार हजार तरुणांना नोकऱ्या देणार म्हणजे मोदींचा उदय व्हायच्या आधी हे सगळ्या गोष्टीला देणाऱ्याचा उदय बार्शीत झालेला दोनशे कोटीचा हॉस्पिटल काढणार आमका कारखाना काढणार तमका संघ काढणार तमका प्लॅन्ट काढणार एक भला बोर्ड होता त्याच्यातलं एकही काम आज पावे तो झालेला नाही स्पर्धा करा शांत रहा शांत राहा थोडा वेळ राहिला आणि म्हणून विकासाच म्हणायचं झालं मग ओमराजे तुम्ही ज्या सबस्टेशनची कॅपॅसिटी वाढवली ते सगळे सबस्टेशन, सबस्टेशन माझ्या कार्यकाळात मी प्रयत्न करून सरकारी मंजुरी घेऊन निधी घेऊन आणलेले आहे ज्याच बळकटीकरण तुम्ही केलं अध्यक्ष खाली का उभार अशा अनेक प्रोजेक्ट मी सांगू शकतो तीस वर्षातल्या माझ्या विधानसभेच्या कार्यकाळातले एखाद्या योजनेच सुरुवात करताना आपला तालुका त्याच्यात बसला तर पुढची पन्नास वर्ष ती योजना चालू राहिली पाहिजे असं एक काम मी केलेलं अनेक कामापैकी एकच काम उदाहरण एक हो म्हणून सांगतो की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना कोकणासाठी जलसंधारण महामंडळ काढायचा प्रस्ताव विधानसभेत होता मी त्यावर बोलताना सांगितलं की कोकणातलं पाणी वाहून जात आणि त्याच्यावर बंदारे बांधायचे तुम्ही सांगता हे बरोबर आहे पण निसतं हे कोकणापुरतं मर्यादित ठेवू नका दुष्काळी तालुक्यात सुद्धा एका वेळी मोठा पाऊस पडतो पाणी वाहून जात आणि परत तिथं काही राहत नाही आणि एक, एक माझ्या त्या सूचनेला विलासरावजींनी मान्यता दिली आणि बार्शी तालुक्यासहित महाराष्ट्रातले एकशे एकोणीस एक अवर्षण प्रवर्षन तालुक्यांची त्याच्यात जा समावेश झाला आणि त्या महामंडळाचं काम तिथून पुढे सुरू झालं की ज्याच्या मार्फत बंधारे आणि साठवण तलावाची बांधकाम होतात धोरणात्मक निर्णय घ्यायला भाग पडलं मी पण माझ्या कार्यकाळात बंधारे या आपल्या वैराग भागात आपल्या नदीवर तीन बंधारे त्याची पाण्याची मान्यता मी नाशिक ऑफिसवरन आणलेली पाच साठवण तलाव आपल्या तालुक्यात या भागात चारण तिकडे ये तो सुद्धा कार्यकाळात बंद पडलेला पण ज्या धोरणात्मक निर्णय शासन घेत असत त्याच्यात आपला तालुका बसला पाहिजे म्हणजे पुढची पाच पन्नास वर्ष सरकार कुणाच काही ना ती योजना चालू राहते हे काम करणं महत्वाचं पण निवडणुका आल्यानंतर बेफाम आश्वासन द्यायची याला काय अर्थ आहे मला अजून आठवतं अमरराजे निंबाळकर माझ्या बरोबर आले ते आम्ही ग्रामीण रुग्णालय वैरागचा प्रश्न टोपे साहेबांकडे नेला ते त्या खात्याचे मंत्री त्यांनी मंजुरीची सही दिली मंजुरीची सही दिल्यानंतर काही दिवसातच उद्धव साहेबांचं सरकार पडलं आणि ह्यांनी सांगितलं की सोपल इतके वर्ष आमदार आहे मंत्री आहे कुठल्या मंत्र्याकडे खातं हे सुद्धा याला कळू नये टोप्याकडे नाही नाहीये हे अमित देशमुखकडे मीच दोन मिनटं चक्रवलो हो याला का आपलं काय चुकलं काय आणि परत टोपे टोपेंना फोन करून सांगितलं विचारलं की खात तुमच्या हे ग्रामीण रुग्णालय तुमच्याकडेच ते म्हणजे काय आणणार आमचे टिंगल करायला लागले का म्हणजे माझी चूक काढायला गेले पण यांना ग्रामीण रुग्णालय हे कोणत्या मंत्र्याच्या अखत्यारीत येतात हे सुद्धा माहीत नाही त्यामुळे मित्रांनो अशा थापेबाज माणसाला या तालुक्यापासून दूर ठेवण्यासाठी येत्या वीस तारखेला एक नंबरचं मशीन ज्याच्यावर पूर्ण नाव आहेत त्याच्यावर वरून दोन नंबरला माझं नाव चिन्न मशाल त्याच्या पुढचं बटन दाबून या तालुक्याची सेवा करण्याची संधी आपण मला द्यावी ही कळकळीची विनंती आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज